आता वेंगुर्ला रोड आम्ही म्हणत आहे, बाची रायचूर, बेळगाव वेंगुर्ला बाची रायचूर रोड आम्ही म्हणत आहे.
बेळगाव वेंगुर्ला रस्ता बाची.
PWD कडून आता 11 कोटीचा निधी सँक्शन होऊन मंजूर झालेला आहे आणि टेंडर पण पुकारून गेलेला आहे. आणि आमचा एक कॉन्ट्रॅक्टर आहे दामनेकर म्हणून, दामनेकरला आम्ही हे काम दिलेलं आहे. आणि फक्त जिल्हा पालकमंत्री जो PWD मंत्री आहे त्यांच्याकडून हे पूजा करूया म्हणून आम्ही थांबलेलं आहे. एक आठवड्यामध्ये पूजा होऊन हे काम सुरू होणार.
मॅडम, हा दुपदरीकरण चौपदरीकरण काय होणार आहे? मोठा रस्ता
नाही, मोठा रस्ता तरी आता नाही, जो आहे त्या रस्ता म्हणजे एकदम चांगल्या क्वालिटीचा होणार आहे. आता जे चौपथ जो तुम्ही सांगत आहे ते नॅशनल हायवे कडून ते सँक्शन व्हायचं आहे. तो आता तरी सध्याच नाही, सध्या जो आहे तेच हे करून आम्ही करणार.
ना मॅडम, सामरा आता बेळगाव पूर्व भागाला जो सामरा रस्ता विजापूरला गेलेला आहे कंटून रायबाकडं, हा चौपदरीकरण झालेला आहे. तसाच हा कंटून इकडे जर वेंगुर्लाकडं आमच्या बाची
आमचं पण मागणी आहे, काय म्हटलं तर मधी मध्ये गाव येतात आणि गावामध्ये घर असतात, ते चौथा पथ म्हटलं तर सर्व गावचं म्हणजे घर सगळं काढून आम्ही करायला पाहिजे. ते आता आम्हाला पण आहे, बघूया पुढं, आता तरी काही असं विचार नाही आहे.